दंडवत प्रणाम मंडळी. मंडळी, परब्रह्म ज्ञान या YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, आज आपण जाणणार आहोत एका उपदेशी कुटुंबाची दिनचर्या कशी असायला हवी, त्यामध्ये देवपूजा कशी करावी, विशेष किंवा स्थान नमस्कारताना काय म्हणाल. पण त्याआधी आपण पाचही अवतारांची नावं बघणार आहोत. सृष्टीच्या आरंभापासून परमेश्वराने अनंत अवतार धारण केलेले आहेत, पण त्यात पाच प्रमुख आहेत. पहिला अवतार म्हणजे भगवान Shri krishna महाराजांचा, दुसरा अवतार भगवान श्री Dattatrey प्रभूंचा, तिसरा अवतार श्री चक्रपाणी महाराजांचा, चौथा अवतार श्री Govind prabhu महाराजांचा आणि पाचवा अवतार म्हणजे भगवान श्री चक्रधर स्वामींचा. या पाचही अवतारात श्री चक्रधर स्वामींचा अवतार सर्वश्रेष्ठ आहे, कारण तो पूर्णपणे जीवोद्धरण व्यसन या अवतार आहे. वासनिक साधकाने सकाळी उठून कोणत्या गोष्टी करायला हव्या? वासनिक साधकाने प्रातःकाळी उठावे, मुखमार्जन करून देवघरात बसण्याचे कपड्याचे आसन घेऊन उत्तरेकडे तोंड करून 5 दंडवत घालावेत. वज्रासन किंवा पद्मासनी बसावे. स्वच्छ कपड्याचे पांघरून तोंडावर घ्यावे. यावेळेत 108 मण्यांच्या कमीत कमी 15 गाठी कराव्यात. पाचव्या नामाचे स्मरण करावे. प्रभू चक्रधर महाराज म्हणतात, पश्चात पहारी उठीजे तो सारस्वत काळ देवता हृदयाशी ये. एका वेळी नागदेवाचार्य पश्चात पहारी स्वामींना आसनावर ध्यानस्थ बसलेले पाहून आश्चर्यचकित होऊन विचारले, बाबा, आम्ही सकल जीव मात्र तुमचे स्मरण करतो जी, पण तुम्ही कुणाचे स्मरण करता जी? यावर स्वामी म्हणाले, हे सकल जीवा ते चिंती. अर्थात परमात्मा परमेश्वर त्यावेळेस सकल जीवांचे चिंतन करीत असतात. म्हणून त्यावेळेत साधकाने पाचव्या नामाचे 1 तास तरी स्मरण करायला हवे. अशी करावी देवपूजा. प्रातःकाळच्या स्मरणानंतर स्नान संध्या प्रातविधी आटोपल्यावर दोन्ही हात स्वच्छ गाळलेल्या पाण्याने धुवून घ्यावेत. हातांना इतर कपड्यांचा अथवा कोणत्याही वस्तूचा स्पर्श करू नये. कर्मार्जन म्हणजे देवपूजा करण्यासाठी धुतलेले हात पुसण्यास ठेवलेले स्वच्छ वस्त्र ते नित्य देवपूजेजवळ असू द्यावे. त्याने हात पुसून कोरडे करावेत. देवपूजेवरील वस्त्र म्हणजे मुखवस्त्र हळुवारपणे काढावे. विशेष किंवा देव दोन्ही हातांनी तळहातावर धरून विशेषावर मान वाकून हळुवारपणे कपाळ ठेवावे.
विशेष किंवा स्थान नमस्कारताना काय म्हणाल? स्थान गोवर्धन पर्वत, मथुरा, गोकुळ, वृंदावन, अमरावती इत्यादी श्रीकृष्ण महाराजांचे संबंधित स्थान असेल तर श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराजांच्या पवित्रातीत पवित्र सेवा संबंधास माझे दंडवत, परमेश्वरा माझ्या नमस्काराचा स्वीकार करावा जी, असे म्हणून विनंती करावी. विशेष विशेष नमस्करीत असताना जर विशेष गोवर्धन पर्वताचे असतील तर वरीलप्रमाणे श्रीकृष्ण चक्रवर्तींच्या नामाचा व प्रमुख लीळेचा उल्लेख करून नमस्कार करावा. स्थान माहूर, पांचाळेश्वर, आत्मतीर्थ किंवा मांडलिक श्री दत्तात्रेयांचे स्थान असेल तर श्री दत्तात्रय प्रभूंच्या पवित्रातीत पवित्र सेवा संबंधास माझे दंडवत, परमेश्वरा माझ्या नमस्काराचा स्वीकार करावा अशी विनंती करावी. विशेष विशेष नमस्करीत असताना विशेष जर माहूर, आत्मतीर्थ, पांचाळेश्वर येथील असतील तर वरीलप्रमाणे श्री दत्तात्रेय यांच्या नामांचा व लीळेचा उल्लेख करून नमस्कार करावा. स्थान द्वारावती, फलटण, मलठाण, माहूर असेल तर श्री चक्रपाणी महाराजांच्या पवित्रातीत पवित्र सेवा संबंधास माझे दंडवत असा नम्रतापूर्वक उल्लेख करून नमस्कार करावा. नमस्काराचा स्वीकार करावा अशी विनंती करावी. विशेष माहूरच्या मेरुवाळा तळ्यातील असतील तर वरीलप्रमाणे श्री चक्रपाणी महाराजांच्या नामांचा लीळेचा उल्लेख करून नमस्कार करावा. स्थान रिद्धपूर, देऊळवाडा, दाभेरी इत्यादी श्री गोविंद प्रभूंचे स्थान असतील तर श्री गोविंद प्रभूंच्या पवित्रातीत पवित्र सेवा संबंधास माझे दंडवत असा आदरपूर्वक उल्लेख करून माझ्या नमस्काराचा स्वीकार करावा अशी विनंती करावी. विशेष गुढा, क्षेत्रखाजे, केशव, पिवळतळोली इत्यादी असतील तर वरीलप्रमाणे श्री Govind prabhu बाबांच्या नामांचा व लीळेंचा उल्लेख करून नमस्कार करावा. स्थान डोमेग्राम, रामटेक, सालबर्डी, पैठण, जाळीचा देव मुख्य करून महाराष्ट्रातील सर्व स्थाने नमस्कार करीत असताना स्वामी श्री चक्रधरायांच्या पवित्रातीत पवित्र सेवा संबंधास माझे दंडवत, परमपित्या परमेश्वरा माझ्या नमस्काराचा स्वीकार करावा जी म्हणून पाचव्या नामाचा अत्यंत आदरपूर्वक उल्लेख करावा.
विशेष छिन्नस्थळी, भांडेभेदन, खडकुलीचे खडक, भोगराम इत्यादी मुख्य करून सर्व विशेष नमस्करीत असताना वरीलप्रमाणे श्री Chakradhar स्वामींच्या नामांचा व लीळेंचा उल्लेख करावा. विशेष अथवा स्थान कोणत्या अवताराचे आहे हे माहीत नसेल अथवा ओळख पटत नसेल तर परमेश्वराच्या पवित्र सेवा संबंधास माझे दंडवत. कृपा माऊली माझ्या दंडवताचा स्वीकार करावाजी. स्थान नमस्कारावयास गेले असता त्या स्थानाची लीळा आठवावी. माहिती नसेल तर तेथील वास्तव्यास असलेले संत महंतांकडे आदरपूर्वक जाऊन तेथील लीळा सांगण्यास विनंती करावी. मंडळी, यानंतरच्या व्हिडिओमध्ये प्रसाद वंदन करताना कसा करावा याबद्दल माहिती बघणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आपल्या आवडीच्या व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. दंडवत प्रणाम.